अवलंबून आहे. pakistan चीनच्या हातातलं बाहुलाच झाल्याचं पाहायला मिळतंय. आर्थिक मदत असो, शस्त्रास्त्रांची मदत असो, चीन नेहमी पाकिस्तानला मदत करत आलंय, कर्ज देत आलंय आणि यामुळे pakistan कर्जबाजारी झालंय. पण तरी सुद्धा अजूनही pakistan चीनचंच ऐकतंय आणि पाकिस्ताननं द्विपक्षीय कराराचं उल्लंघन केलेलं आहे. दरम्यान चीनचे परराष्ट्र मंत्री वांग यी यांनी भारताचे अजित डोवालांशी फोनवरून चर्चा केली आहे. दरम्यान भारताला युद्ध नको पण दहशतवादाला ठेचणार असं म्हणत अजित डोवालांनी चीनी परराष्ट्र मंत्र्यांना चांगलंच ठणकावलंय. त्यावर वांग यी म्हणाले की चीन पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा निषेध करतो, आम्ही सगळ्या प्रकारच्या दहशतवाद्याला विरोध करतो. युद्ध ही भारताची निवड नाहीये, या विधानाचं चीन कौतुक करतोय असं वांग यी यांनी म्हटलंय. चीननं एकीकडे पाकिस्तानला समर्थन दिलंय, तसंच भारतालाही अजित डोवालांशी संपर्क करून दहशतवाद्यांचा आम्ही विरोध करतो असंही म्हटलंय.